नमस्कार सोलापूरकरांनो, शिक्षित वर्गाने जर राजकारणाकडे दुर्लक्ष केले तर आपल्या सोलापूरच्या विकासाची गती कशी मिळणार? त्यामुळेच आपण आपल्या काही विद्यार्थी मित्रांची राजकारणावरील दृष्टिकोन जाणून घेऊया.
मी हर्षदा आमसे दोनकोरे, दक्षिण सोलापूर विधानसभेमधील रहिवासी आहे आणि मी माझ्या पहिल्या मतदानासाठी खूप इच्छुक आहे. सर्व युवकांना माझं एवढंच म्हणणं आहे की कोणत्या पण आमिषाला बळी पडू नका आणि तुमच्या मतदारसंघातील योग्य उमेदवाराला निवडून द्या.
मी शुद्धता गायकवाड, सोलापूर उत्तर विधानसभेतील रहिवासी असून मी आत्ता येणाऱ्या 20 तारखेच्या इलेक्शनसाठी मतदानाचा हक्क बजावणार आहे. मी लोकशाहीचा हक्क बजावत आहे, तुम्हीही मतदान करा, आपला हक्क बजावा.
नमस्कार, माझं नाव संकल्प श्रीकांत हवलगी. मी उत्तर विधानसभेमध्ये राहत आहे. तर सर्व नागरिकांना एकच म्हणणं आहे की येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी 100% मतदान करून आपला हक्क बजावावा. त्या त्या दिवशी सुट्टी असून सुद्धा काही लोक येत नाहीत. त्याचा गैरवापर न करता त्या सुट्टीचा योग्य तो वापर करून 100% मतदान करावं व कुठल्याही आमिषाला न बळी पडता सगळ्यांनी 100% मतदान करावं आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यावं.
मी श्वेता एडके, मी मध्य विधानसभेतील रहिवासी आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सगळेजण एकत्रित येऊन येत्या मतदानाला वोट करा.
मी आर्यन खळसोडे, वालचंद कॉलेज इथे सेकंड इयर मध्ये शिकत आहे आणि सोलापूर उत्तर विधानसभेमध्ये मी मतदान करणार आहे. तरी तुम्ही लोकशाहीचा कर्तव्य पार पाडा.
मी ओम धनाजी देठे, रहिवासी, दक्षिण मध्य विभाग संघातला रहिवासी आहे. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझे विनम्र विनंती आहे की तुम्ही या येत्या इलेक्शनमध्ये मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क गाजवावा.
आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांनी सोलापुरातील लोकांना मतदान करण्याचे खूप छान आवाहन केले. कॅमेरामॅन अशोक खसोडेसह संतोष गायकवाड.